नमस्कार शेतकरी बंधूंनो, बेचाळीसव्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आपण या बेचाळीसव्या भागामध्ये कॅल्शियम या सूक्ष्म अन्नद्रव्याविषयी आज माहिती घेणार आहोत. यापूर्वीसुद्धा आपण सूक्ष्म अन्नद्रव्य असतील किंवा एन पी के असतील या बाबतीत, मुख्य अन्नद्रव्य असतील या बाबतीमध्ये व्हिडिओ केलेले आहेत. बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्या व्हिडिओची माहिती घ्यायची असेल, बघायची असेल तर सचिन राजपूत कृषी विभाग हा यूट्यूब चॅनलवर आपण जर सबस्क्राईब केलं तर आपल्याला हे सर्व जे एक्केचाळीस व्हिडिओ होत आहेत यापूर्वीचे ते त्या ठिकाणी उपलब्ध होतील. आणि आज आपण जे पिकाला मुख्य अन्नद्रव्य असतात एन पी के आणि जे दुय्यम अन्नद्रव्य असतात कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर याच्यापैकी कॅल्शियम या अन्नद्रव्याविषयी माहिती घेणार आहोत. दुय्यम अन्नद्रव्यातलं मॅग्नेशियम आणि सल्फर याविषयी यापूर्वी आपण माहिती घेतलेली आहे. आज आपण कॅल्शियम या सूक्ष्म अन्नद्रव्याविषयी माहिती घेणार आहोत. त्याच्यानंतर जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य असतात, फेरस असेल, झिंक असेल, या संदर्भात पण आपण व्हिडिओ केलेले आहेत. आणि जे काही राहिलेले सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत हे टप्प्याटप्प्याने आपण व्हिडिओमध्ये पूर्ण करणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, कॅल्शियमच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर कॅल्शियम हे निसर्गामध्ये आपल्याला छत्तीस टक्के आढळतं, परंतु जे निसर्गामध्ये कॅल्शियम आढळतं त्याचं स्वरूप हे वेगळं असतं. डायरेक्ट निसर्गातलं कॅल्शियम आपण वापरू शकत नाही. त्याच्या स्वरूपामध्ये बघितलं तर आपण जिप्सम असेल, फेल्स्पार असेल, डोलोमाईट असेल, नंतर अल्फिबोल असेल, या स्वरूपामध्ये कॅल्शियम निसर्गामध्ये आढळतं. मग त्याच्यावर प्रक्रिया करून आपण कॅल्शियम जे पिकांना द्या देतो आपण फर्टिलायझर, तर त्या स्वरूपामध्ये ते तयार केलं जातं. मग कॅल्शियमच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर त्याचं भौतिक आणि रासायनिक गुणधर्म जे आहेत ते कॅल्शियमचे चांगले आहेत. जर कॅल्शियमची मात्रा जमिनीमध्ये सोडियम आणि मॅग्नेशियमपेक्षा जर जास्त असेल तर त्या जमिनी या चांगल्या असतात, त्या ठिकाणी उत्पादन हे चांगलं येतं. कॅल्शियम जर जमिनीमध्ये चांगलं असेल तर जमिनीचा निचरा चांगला होतो. जमिनीमध्ये पाणी हे योग्य पद्धतीने निचरा झाल्यामुळे जे अन्नद्रव्य असतात ते पिकांना पण उपलब्ध होतात आणि जमिनीमध्ये हवा खेळती राहते. त्याचा परिणाम निश्चित चांगल्या उत्पादनावर होत असतो. त्याच्यामुळे कॅल्शियम हे पिकांसाठी गरजेचं आहे. तर कॅल्शियमचं कार्य काय आहे? तर पाच सहा प्रकारचे महत्त्वाचे कार्य कॅल्शियमच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगता येतील. महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्लांटचे जे काही सेल असतात, पेशी असतात, तर पेशींना मजबूत करायचं काम कॅल्शियम करत असतं. पेशी मजबूत झाल्यामध्ये झाडाचं क्षमता वाढते, उत्पन्न देण्याची क्षमता वाढते, अन्नद्रव्य घेण्याची क्षमता त्याची वाढत असते. दुसरं महत्त्वाचं कार्य बघितलं, फूल आणि फळधारणासुद्धा कॅल्शियम जास्त चांगल्या प्रमाणामध्ये असल्यानंतर फूल आणि फळधारणा वाढून जाते. पिकामधील गुणसूत्रांमध्ये स्थिरता राहते. पिकांमध्ये अन्नद्रव्य शोषून घेण्याची क्षमता वाढत असते. आणि जे पिकं आहेत, जर काही गोष्टी बघितल्या तर कॅल्शियमचं प्रमाण योग्य जर असलं तर नत्र लोह जस्त, नत्र लोह जस्त, नंतर तांबे हे जे काही आहेत अन्नद्रव्य आणि या अन्नद्रव्यांना शोषून घेण्याची क्षमता पिकांची ही चांगली वाढत असते. बोरॉन असेल, मॅग्नीज असेल, जस्त असेल, फेरस असेल, नत्र असेल, लोह असेल, तर यांची शोषून घेण्याची क्षमता कॅल्शियममुळे त्या पिकाची चांगल्या प्रमाणामध्ये वाढत असते. तसंच प्रकाश संश्लेषणाची क्रियासुद्धा ही चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी कॅल्शियमचं प्रमाण असेल तर घडून येते. नंतर आपण अजून सांगायचं झालं तर शर्करेचे वहनसुद्धा पिकांमध्ये चांगल्या प्रकारे होत असतं. त्याच्यामुळे कॅल्शियम हे खूप महत्त्वाची गोष्ट पिकांसाठी आहे, ही गोष्ट शेतकऱ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. मग आपण कॅल्शियमच्या बाबतीमध्ये जर त्याचं कमतरता असली तर काय लक्षण असेल? एकदम सोपं लक्षण, का कॅल्शियमची कमतरता असेल तर आपण बघतो काही ठिकाणी मक्या मक्याच्या प्लांटच्या बाबतीमध्ये मला दोन चार ठिकाणी दिसून आलेली आहे ही कमतरता. शेंडे जे असतात, शेंडे प्राथमिक अवस्थेमध्ये शेंडे जे असतात ते शेंडे जळून गेलेले असतात. शेंड्याकडचा भाग हा जळून गेलेला असतो, पिवळा पडून गेलेला असतो. त्याच्यामुळे कॅल्शियम हे शेंड्याकडचा भाग हा पिवळा पडलेला असेल, करपला असेल, जळाला असेल तर समजायचं कॅल्शियमची कमतरता आहे. पानांचा कडा जळाल्या असतील, करपल्या असतील, पिवळ्या पडल्या असतील तर समजायचं कॅल्शियमची कमतरता आहे. अशा पद्धतीने तुम्ही कमतरता हे ओळखू शकता. तर त्याला संवेदनशील पिकं कोणते कोणते आहेत? त्याला शेंगवर्गीय पिकं आहेत, त्याच्यावर कॅल्शियमची कमतरता लवकर दिसून येते. मका असेल, गाजर असेल, बटाटे असतील, कांदे असेल, कोबी असेल, या प्रकारच्या पिकांवर कॅल्शियम कॅल्शियमची कमतरता आपल्याला दिसून येते. कांद्याच्या बाबतीत सुद्धा शेतकऱ्यांनी कॅल्शियमचं प्रमाण हे वापरलं पाहिजे, कारण त्याच्याने नत्राचं शोषण चांगल्या प्रकारे होतं. आपल्या जमिनीमध्ये नत्र पडून राहत नाही, तर पिकंसुद्धा नत्र नत्र देतो आपण भरपूर प्रमाणामध्ये, परंतु कॅल्शियम जमिनीत नाही तर नत्राचं शोषणसुद्धा पिकं करत नाही. म्हणून कॅल्शियम देणंसुद्धा त्या ठिकाणी जमिनीमध्ये गरजेचं आहे. <clears throat> मग जमिनीमध्ये कमतरता का दिसून येते? जमिनीत कमतरता दिसण्याचे तीन चार प्रकारचे कारणं आपल्याला सांगता येतील. जास्त प्रमाणामध्ये पाणी इरिगेशन फॅसि इरिगेशन जास्त प्रमाणात दिलं गेलं, सिंचन जास्त प्रमाणात दिलं गेलं, मोठ्या प्रमाणात फ्लड इरिगेशनने पाणी दिलं गेलं, जास्त पाणी दिलं गेलं, जास्त पाऊस असेल, हलक्या जमिनी असतील, अशा प्रकारच्या जमिनींमध्ये जर कॅल्शियमचं कॅल्शियम हे याची कमतरता आपल्याला दिसून येते. मग उपाययोजना काय करायच्या तर त्याला आपल्याला स्प्रेइंगद्वारे कॅल्शियम नायट्रेटची फवारणी करू शकतो किंवा जमिनीमधून आपण कॅल्शियम त्या ठिकाणी पिकांना देऊ शकतो. शेणखताचा वापर वाढवायचा आहे, सेंद्रिय खतांचा वापर जमिनीमध्ये वाढवायचा आहे. हे सर्व अन्नद्रव्याच्या बाबतीमध्ये शेणखत आणि सेंद्रिय सेंद्रिय खतं हे गरजेचेच आहे असतात. कॅल्शियमच्या बाबतीतसुद्धा ते गरजेचं आहे आणि नाही कव्हर होत असलं तर आपल्याला रासायनिक खतं म्हणजे कॅल्शियम नायट्रेट हे वापरायचं आहे. मग कॅल्शियमची खतं कोणत्या कोणत्या स्वरूपामध्ये बाजारामध्ये उपलब्ध आहेत? मग त्याला सिंगल सुपर फॉस्फेट आहे, साधारणपणे पंधरा टक्क्याच्या आसपास सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये कॅल्शियम आहे, म्हणजे अठरा ते एकवीस टक्क्यापर्यंत कॅल्शियम सापडतो. नंतर ट्रिपल सुपर फॉस्फेट आहे, त्याच्यामध्ये बारा ते चौदा टक्केपर्यंत कॅल्शियम आपल्याला दिसून येतो. कॅल्शियम नायट्रेट म्हणून खत आहे. कॅल्शियम नायट्रेट म्हणून खत असल्याने त्या खतामध्ये कॅल्शियमचं प्रमाण हे साडे अठरा टक्के आहे आणि नत्राचं प्रमाण म्हणजे नायट्रोजनचं प्रमाण त्या ठिकाणी साडेपंधरा आहे. जिप्सम आहे, नंतर चुना आहे, चुन्यामध्ये सगळ्यात जास्त कॅल्शियम सापडतो चाळीस चाळीस टक्के. नंतर कॅल्शियम अमोनियम नायट्रेट आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला पंधरा टक्के कॅल्शियम दिसून येतो. तर या प्रकारचे खतं आपल्याला कॅल्शियमचे सोर्स उपलब्ध करून देणार आहे. कॅल्शियमच्या बाबतीमध्ये आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की जे कॅल्शियम सल्फेटयुक्त खतं आहेत किंवा कोणते सल्फेटयुक्त खतं आहेत त्याच्यामध्ये कॅल्शियम नायट्रेट नावाचं खत हे ॲड करायचं नाही, ते मिक्स करायचं नाही. मग कॅल्शियम नायट्रेट हा चांगला सोर्स आहे कॅल्शियमचा. प्लांट जे जमिनीमधून नत्र घेतात तर नत्राचं पहिले रूपांतर जे होत असतं पहिले अमाइड फॉर्मॅटमध्ये होतं, अमाइडनंतर अमोनिकल फॉर्मॅटमध्ये होतं, अमोनिकलनंतर नायट्रेट फॉर्मॅटमध्ये होतं आणि नायट्रेट फॉर्मॅटमधूनच पिकं हे अन्नद्रव्य घेऊ शकतात. नायट्रेट फॉर्मॅटमध्येच नत्र पिकं हे घेऊ शकतात. युरिया जमिनीत टाकला तर तो काही नायट्रेट फॉर्मॅटमध्ये राहत नाही, त्याचं अमाइड होतं, मग अमोनिकल फॉर्मॅट होतं, मग नायट्रेट फॉर्मॅटमध्ये रूपांतर होतं काही जमिनीमधले जे काही मायक्रो ऑर्गॅनिझम असतात त्याच्याद्वारे, नंतर पीक हे नायट्रेट फॉर्मॅटमध्ये घेतं. पण कॅल्शियम नायट्रेट हे खत डायरेक्ट नायट्रेट फॉर्मॅटमध्ये आहे, त्याच्यामुळे ते पिकांना लवकर उपलब्ध होतं. म्हणून सल्फेट फॉर्मॅटयुक्त जे काही खतं आहे त्याच्यामध्ये नायट्रेट फॉर्मॅटचे खतं हे कधी मिक्स करायचे नाही, याच्यापासून आपल्याला तोटा होऊ शकतो. म्हणून आपण कॅल्शियम नायट्रेटचे सोर्सचे जे प्युअर खतं आहेत ते घ्यायचे आहेत. उदाहरणार्थ कशात ॲड करायचं नाही हे खत कॅल्शियम नायट्रेट, हे खत आपण जे काही सल्फेट ना ना एन पी केचे जे काही ग्रेडचे खतं आहेत त्याच्यात आपल्याला ॲड करायचं नाही, डी ए पीमध्ये ॲड करायचं नाही, मॅग्नेशियम सल्फेटमध्ये, फेरस सल्फेटमध्ये, झिंक सल्फेटमध्ये ॲड करायचं नाही, सल्फरमध्ये ॲड करायचं नाही, अमोनियम सल्फेटमध्ये ॲड करायचं नाही. मग कशामध्ये ॲड करू शकतो? तर तुम्ही बोरॉनमध्ये ॲड करू शकतात, तुम्ही एम ओ पीमध्ये म्युरेट ऑफ पोटॅश जे आहे त्याच्यामध्ये ॲड करू शकतात, पोटॅशियम नायट्रेटमध्ये ॲड करू शकतात आणि ह्युमिक ॲसिडमध्ये ॲड करू शकतात. म्हणून शेतकरी बंधूंनो ही आपल्याला काळजी घ्यायची आहे. कॅल्शियमयुक्त खत, कॅल्शियम नायट्रेटचं प्रमाणसुद्धा शेत पिकांना दिलं गेलं पाहिजे. हे सूक्ष्म अन्नद्रव्य सुद्धा पिकांसाठी महत्त्वाचं आहे. याच्याकडे शेतकऱ्यांनी थोडं दुर्लक्षित झालेलं आहे. कॅल्शियम नायट्रेट नावाचं खत बाजारामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे उपलब्ध आहे. आपल्या जमिनी ज्या सारख्या सारख्या रासायनिक खतं वापरल्यामुळे खराब झालेल्या आहेत, म्हणून शेतकऱ्यांनी शेणखताचा सुद्धा जास्त वापर केला पाहिजे. सेंद्रिय शेतीकडे सुद्धा शेतकऱ्यांनी वळालं पाहिजे, जेणेकरून जास्त दिवस आपण जमिनी ह्या टिकू शकतो. धन्यवाद शेतकरी बंधू.